डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S3 109, Vedant Commercial Complex, Pokhran Road number 1, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, 294, मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क 9967612222.
नमस्कार, मी तेजस एकनाथ सुकुम, युवा फोरम भारत संघटना मुंबई शाखा संघ युवा स्वयंसेवक संघटक आणि आज माझ्यासोबत आहेत युवा फोरम भारत संघटनेचे सर्व स्वयंसेवक व सहकारी.
नमस्कार, मी मिलिंद पलवाड.
नमस्कार, मी मंगेश भुसारी.
नमस्कार, मी अभिषेक पावसकर आणि मी मुंबई रिजनचा एक स्वयंसेवक आहे. तर आज आपल्यासोबत शिवसेना महाड विधानसभा संघटक व अध्यक्ष कुणबी समाज रावडलगड मुंबई, तसेच अध्यक्ष श्रीराम मंदिर ट्रस्ट कुटील रामवाडी शाखा मुंबईचे सन्माननीय एकनाथजी सुकुम आपल्या इथे उपस्थित आहेत. तर ते आपल्यासोबत इथे आज मुंबई रिजन हे जे आपलं युवा फोरमची भारत संघटना आहे त्याचबद्दल आणि आपले जे अध्यक्ष आहेत यशवर्धन जयराज राणे त्याबद्दल ते आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, मी एकनाथ सुकुम. या ठिकाणी आज युवा फोरम भारत संघटना ही जी युवकांची संघटना आहे कोकणामध्ये, जी काम करत आहे, अतिशय उत्कृष्ट असं काम चालू आहे या संघटनेचं. आणि या संघटनेमध्ये सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य, क्रीडा असे अनेक उपक्रम ही संघटना राबवत आहे. खऱ्या अर्थाने बघायला गेलो तर भारत देश हा तरुणांचा देश आपण समजतो. तरुणांना एकत्र करून समाजोपयोगी कार्य या संघटनेच्या माध्यमातून होत आहे. कोरोनाच्या काळामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम या संघटनेच्या सर्व सदस्य, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ग्राउंड लेवलला उतरून काम केलेलं आहे. आणि युवकांची संघटना चालवत असताना ज्या युवकांचं जे नेतृत्व करत आहेत ते या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट यशवर्धन जयराज राणे यांचं उत्कृष्ट असं काम या संघटनेमध्ये चालू आहे. सर्व युवकांना एकत्रित करून या कोकणामध्ये चांगलं काम करत आहेत. तर अशा या उभरत्या नेतृत्वाला येणाऱ्या होऊ घातलेली पदवीधर मतदाराची निवडणूक या राणे साहेबांनी लढवावी अशी सर्व या विभागातून युवकांची तसेच नागरिकांची इच्छा आहे. तरी kokan पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ॲडव्होकेट यशवर्धन राणे साहेबांनी लढवावी आणि या विभागामध्ये त्यांच्या हातून लोकोपयोगी सामाजिक कार्य व्हावे अशी सर्व समाज बांधवांची, सर्व युवकांची इच्छा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.